एक्सपोर्टर म्हणून तुम्ही ज्या बायर सोबत व्यवहार करत आहात तो प्रामाणिक आहे का किंवा व्यवहार नीट करेल का हे ओळखायचे असेल तर बायर ऑथेंटिकेशन कसं करायचं हे तुम्हाला माहितीच हवं. तर बायर ऑथेंटिकेशन कसं कराल? पहिलं, तुम्ही ज्या बायर सोबत व्यवहार करत आहात त्याचे व्हेरीफाईड डॉक्युमेंट्स, जसे की आपल्याकडे IEC code लागतो तसं त्यांच्या देशातील देखील लायसन्स तुम्ही चेक करू शकता. संबंधित देशातील एक्सपोर्ट इम्पोर्ट क्षेत्रातील नोंदणीकृत संस्थेचा मेंबर आहे का ते पहा. आपण ज्या देशात व्यवहार करतोय त्या देशातील इंडियन एम्बसीकडून जुजबी माहिती काढू शकता. नुकसान 100% टाळण्यासाठी ECGC ची मदत घेऊ शकता. ECGC बद्दल यापूर्वीच आपण व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की पहा. मोठ्या रकमेचा आणि लॉंग टर्म चालणारा व्यवहार असेल तर शक्यतो लेटर ऑफ क्रेडिटनेच करा. तुमचा बायर वेस्टर्न कंट्रीतील असेल तर तुम्ही थेट तो बायर DNB अर्थात डन अँड ब्रॅडस्ट्रीट नोंदणीकृत आहे का ते पहा. तो DNB certified असेल तर डोळे झाकून व्यवहार करा.